शिरोळ तालुक्यातील राजापूर येथील उर्दू प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे नूतन संचालक विशाल आवटी यांच्या हस्ते करण्यात आलं. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये पारितोषिक पटकावणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे सत्कार करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून खिद्रापूरचे मुलुख मैदान तोफ व आमदार राजेंद्र पाटील यांचे निकटवर्तीय माजी उपसरपंच हिदायतुल्ला मुजावर होते. स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून गावकऱ्यांची मनं जिंकली. पापा मेरे पापा या गीतावर चिमुकल्याने आपलं नृत्य सादर केलं, तसेच नाटकही सादर केलं. तसेच राजापूर प्राथमिक उर्दू शाळा मुर्मीकरण भरावासाठी ग्रामस्थांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे मदत केली. या कार्यक्रमासाठी राजापूरचे उपसरपंच चंद्रकांत गडगे, माजी उपसरपंच जावेद जमादार, प्रकाश हिंगमिरे, नवाज खोंदू, अविनाश मिस्त्री, अल्ताफ जमादार, मुस्लिम सुन्नत जमातचे चेअरमन आफताब चंगले, आझाद मकानदार व आदी ग्रामपंचायत सदस्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक जुनेद कोल्हापुरे व आभार वसीम पटेल यांनी मानले. कार्यक्रमासाठी महत्त्वपूर्ण साथ शिक्षक आयुब पटेल, फहीमिदा मुलानी, अफिया पटेल यांनी परिश्रम घेतले. तसेच शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाने मोठ्या थाटामाटात कार्यक्रमासाठी मदत केली. राजापूर प्रतिनिधी, मराठी S news.